ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता सगळे नातेसंबंध तोडून कल्पनाने सायलीला घराबाहेर काढलेले असते आणि आता अर्जुनला देखील सगळ्यात मोठा धक्का बसून अर्जुन आता सायलीला अडवू लागतो, पण त्या क्षणी बोट करत अर्जुनच्या हातातील हात काढून घेत सायलीला आता मधुभाऊंनी आता आश्रमामध्ये आणलेले असते आणि सुभेदारांच्या आता घरावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. पण आता चैतन्य कसा हुशारीने सायलीची डायरी आणि सायली आणि अर्जुनच्या प्रेमाची एकन एक गोष्ट आणि त्या चिठ्ठ्या सगळ्या काही पूर्णाई कल्पनासमोर आणून चैतन्य आता अर्जुन आणि सायलीचं खरं प्रेम होतं आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कशासाठी केलं, काय केलं याचा सगळा पुरावा आता चैतन्य कसा कल्पना पूर्णाजीसमोर आणतो. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर जरी तयार केले असले तरी नंतर परिस्थिती बदलून दोघांचेही कसे एकमेकांवरती प्रेम झाले याचा कानमंत्र जेव्हा चैतन्य आता कल्पनाच्या कानापर्यंत आणि पूर्णाईच्या काठीपर्यंत पोहोचवतो आणि जेव्हा सगळे सत्य समोर येते तेव्हा आता त्याच आवेशाने पूर्णाई कल्पनाला कसे सायलीला आणावयास पाठवते आणि सायलीला घरी घेऊन येत आता पूर्णाई ही अर्जुन आणि सायलीचं कसं लग्न लावून देते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता प्रिया आणि अस्मिताने मोठा भयानक प्लान करून अर्जुनच्या बेडरूममधून अखेर ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मिळवलेली असते आणि कल्पनाला दिलेली असते आणि एका क्षणात सुभेदारांच्या घरावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. अर्जुन आणि सायली येताच आता कल्पनाने त्याच्या अगोदर ती सगळी फाईल प्रताप, पूर्णाजी, मधुभाऊ, चैतन्य, अश्विन सगळ्यांना दाखवलेली असते. अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून कॉन्ट्रॅक्ट पेपरवरती सह्या करून लग्नाचा करार केला असल्याचे भयानक सत्य आता सगळ्यांसमोर येऊन सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि सगळ्यांच्या गळ्यातील ताईत बनलेली सायली चे नाते एका क्षणात संपलेले असते. आणि अर्जुन आणि सायली येताच रागाने कल्पनाने आता अर्जुनला त्याचा जाब विचारलेला असतो आणि कानाखाली देखील मारलेली असते. आणि आता सायलीला सुद्धा तू बाहेरची असल्याचे आता कल्पनाने सांगितलेले असते.
आणि पूर्णाजीला सुद्धा राग येऊन तू खोटारडी मुलगी निघाली, पहिल्यांदा प्रताप आणि मी तुझ्यासोबत जे वागत होते तेच खरं होतं आणि त्यावेळेस देवी आईने संकेतही दिला होता, पण तो मला समजला नाही, मी फक्त तुमच्या दोघांच्या मनाचा विचार करत राहिले. अशा शब्दात आता पूर्णाईने सुद्धा सायलीला ठणकावून सांगितलेलं असतं आणि सायलीला एका क्षणात परके केलेले असते. आणि त्याचबरोबर आता सायलीला त्या घरातून सुद्धा कल्पनाने जाण्यासाठी सांगितलेले असते. कल्पना म्हणते की सायली, आता तुझे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची मुदत संपली असेल तेव्हा तू आता आमच्या घरातून गेलीस तरी चालेल. तेव्हा आता सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि एका क्षणात सगळे नाते संपलेलं असते. आणि त्याचबरोबर आता कल्पनाने सायलीला हाताला धरून आता घराबाहेर काढून ढकलून दिलेले असते. आणि त्याच वेळेस आता पडलेल्या सायलीला अर्जुन उठवतो आणि म्हणतो की मिसेस सायली, यामध्ये तुमचे नाही तर माझी चूक आहे, तेव्हा प्लीज तुम्ही मला माफ करा आणि मी सुद्धा हे घरात या घरात राहणार नाही. तर तेवढ्यात बोट करत आता सायलीने सुद्धा अर्जुनच्या हातातील हात काढून घेतलेला असतो आणि त्या क्षणी सगळे नाते संपून मधुभाऊंनी सायलीला हाताला धरून आता सुभेदारांचे घर सोडलेले असते आणि कायमची आता सायलीला मधुभाऊ घेऊन जाऊ लागलेले असतात. आणि एका क्षणात सुभेदारांच्या घरात असलेल्या आनंदावरती विरजण पडून दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि कुणीही आता अर्जुनचं ऐकून घेण्यासाठी तयार नसते आणि अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता अर्जुनने खाणं पिणं देखील सोडलेलं असतं. ऑफिसमध्ये सुद्धा आता अर्जुनचे मन लागत नसते. तर आता चैतन्य अर्जुनला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. चैतन्य म्हणतो की अर्जुन, अरे पण हे सगळं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल समोर यायच्या अगोदर तुम्ही तुमच्या प्रेमाची कबुली देऊन घरच्यांना विश्वासात घेऊन सांगायला हवं होतं, पण ऐनवेळेस त्या प्रियाने डाव साधला आणि तुम्ही प्रेमाची कबुली देणार त्या अगोदरच प्रियाने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य सगळ्यांच्या समोर आणले. आणि अस्मिता आणि प्रियाने ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल कशी सगळ्यांना दाखवली हे याची सगळी हकीकत आता चैतन्यने अर्जुनला सांगितलेले असतं. आणि अर्जुनला देखील आता काय करावे आणि काय नाही सुचत नसते. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की अर्जुन थांब, यासाठी काही वेळ जाऊ दे आणि आपण आता पुन्हा घरच्यांचा गैरसमज दूर करूयात. आणि आता अर्जुन ऑफिसमध्ये सुद्धा येण्याचे अर्जुनने सोडलेलं असतं. अर्जुनचं कशातही लक्ष लागत नसतं. बेडरूममध्येच अर्जुन आता एकटक एकटा राहत असतो. चैतन्यसुद्धा आता अर्जुनसोबतच अर्जुनला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता इकडे चैतन्य समोर आता बेडरूममध्ये असताना सायलीने लिहून ठेवलेली ती डायरी आता चैतन्यसमोर येते आणि त्या क्षणी चैतन्य आता सायलीने त्या डायरीमध्ये लिहिलेले सगळे प्रेमाचे आता क्षण आणि ते पाने चैतन्य वाचू लागतो. आणि त्याच वेळेस आता सायलीचं सुद्धा अर्जुनवरती प्रेम असल्याचे चैतन्य समोर आलेले असते आणि अर्जुन समोर देखील, आणि दोघांचंही प्रेम त्या डायरीमधून आता अर्जुनला समजलेलं असतं. त्यामध्ये सायलीने लिहिलेले असते की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सुरू होऊन मी कधी या घरामध्ये आली आणि कधी या घरातली होऊन गेले तेच मला कळलं नाही. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजपासून सुरू केलेला प्रवास ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारपासून अहोपर्यंत मी कशी गेली ते मलाच कळलं नाही आणि तुम्ही तर मला पार बदलून टाकलात. आज मी जसे आरशात बघते ना तेव्हा मी स्वतःला खूप सुंदर दिसते, कारण आता मी तुमची सायली आहे. तुमच्या प्रेमात नखा शिखात बुडालेली. मला जर कोणी विचारलं की तू कधी प्रेमाचा चेहरा बघितलायस का, तर मी म्हणेन हो, कारण माझ्यासाठी प्रेमाचा चेहरा तुम्ही आहात अर्जुन सर. म्हणून तर मी अर्जुन सरांपासून अहोपर्यंत प्रवास केला. माझी सौ सायली अर्जुन सुभेदार ही ओळख मला मरेपर्यंत हवी आहे, कारण मी तुमच्या प्रेमात पडले. I love you असे त्या डायरीमध्ये सगळे पाने चैतन्य वाचतो आणि खऱ्या अर्थाने अर्जुन समोर देखील आता सायलीचं प्रेम आज समोर आलेलं असतं आणि सायलीसुद्धा आपल्यावर तितकंच प्रेम करते हे आता अर्जुनला समजलेलं असतं. आणि आता ती डायरी वाचून झाल्यानंतर चैतन्याच्या डोक्यात एक जबरदस्त प्लान आलेला असतो आणि लगेच चैतन्य म्हणतो की अर्जुन, ही सायली वहिनीने लिहिलेली डायरी मी आता सगळ्यांना दाखवतो आणि बघ आता मी काय धमाका उडवतो ते. त्या प्रियाने कॉन्ट्रॅक्ट पेपर दाखवून धमाका उडवला ना, आता माझा धमाका बघ अर्जुन तू, असे म्हणत आता चैतन्याला सुद्धा राग आलेला असतो आणि रागाने चैतन्य आता खाली जात सगळ्यांसमोर आता सगळ्यांना सांगतो की पूर्णाजी, कल्पना मावशी, तुम्ही सगळ्यांनी अर्जुनला कॉन्ट्रॅक्ट पेपर बघून त्याच्यावरती आरोप केले आणि तुमचं देखील बरोबर होतं, पण तुम्ही अर्जुनला बोलण्याची एकसुद्धा संधी दिली नाही आणि आज मी तुमच्यासमोर जे काही घडलं ना त्याचा पहिल्यापासूनचा साक्षीदार आहे. जेव्हा अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं तेव्हापासून तर आत्तापर्यंत अर्जुन सायलीचा जो प्रवास झाला त्याचा मी साक्षीदार आहे आणि पुराव्यासकट आज मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, तेव्हा तुम्ही मला बोलण्याची एक तरी संधी द्या. तेव्हा आता कल्पना पूर्णाजी म्हणते की चैतन्य, अरे आता बोलायसारखं राहिलंय तरी काय? कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून लग्नाचा करार केला, दोघांमध्येही कुठलेही प्रेम नव्हतं, सगळं काही करार होता करार. चैतन्य म्हणतो की हो, पण आता माझं ऐका.
तुम्ही अर्जुनचं लग्न तन्वीसोबत लावून देणार होते आणि तुम्ही ऐकण्यास तयार नव्हते. तिकडे मधुभाऊसुद्धा जेलमध्ये गेलेले होते. तेव्हा अर्जुनला काहीही करून तन्वीसोबत लग्न करायचं नव्हतं कल्पना मावशी, आणि त्यासाठी इकडे सायलीला देखील मधुभाऊंना सोडवायचं होतं आणि मधुभाऊंची केस घेण्यासाठी कुणीही तयार नव्हतं. तेव्हा दोघांनाही एकमेकांचे आता एकमेकांसाठी काहीतरी करायचं होतं. तेव्हा आता एक वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टसाठी सायली जर तुम्ही माझी बायको बनवून आलात तर मी मधुभाऊंना जेलमधून सोडवीन या अटीवरती अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं. तेव्हा आता आपलंसुद्धा प्रियासोबत लग्न घरचे करू देणार नाही आणि मग सगळं काही व्यवस्थित होईल असं अर्जुनला वाटलं होतं. ठरल्याप्रमाणे अर्जुन सायलीला लग्न करून घरी घेऊन आला. त्यावेळेस प्रताप काका आणि कल्पना मावशी तुमचा या पूर्णाजींचा या लग्नाला विरोध होता, पण कल्पना मावशी तू सायलीला सून म्हणून स्वीकारलंस आणि त्यानंतर मात्र हळूहळू तुमच्या घरातील परिस्थिती बदलत गेली आणि सायलीच्या नितळ स्वभावाने हळूहळू सायलीने सगळ्यांच्या मनात घर केलं. सायली वहिनी ही सगळ्यांची आवडती झाली आणि नंतर सायली वहिनी आता तुम्ही सगळेजण सायली वहिनीवरती प्रेम करू लागलात. पूर्णाजी प्रताप काकांनी सुद्धा सायली वहिनीच्या प्रेमाला स्वीकारलं. अर्जुनवर सुद्धा तितक्याच मायेने सायली वहिनीने प्रेम केलं. हळूहळू दोघेजण एकत्र येत होते, पण दोघेही एकमेकांना त्यांचं प्रेम सांगण्यासाठी घाबरत होते. आणि सुरुवातीला अर्जुन आणि सायली यांच्यामध्ये ते अंतरच ठेवून होते, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजप्रमाणेच वागत होते. पण नंतर सायली वहिनी या घरातील सगळ्यांच्या आवडत्या झाल्या. प्रत्येकाला सायली वहिनींनी आपलंसं केलं, प्रेमाने त्यांना जिंकलं, तुम्हाला जिंकलं. आणि त्यानंतर मात्र अर्जुन आणि सायलीचं देखील एकमेकांवरती प्रेम झालं होतं, पण ते प्रेम सांगण्यासाठी कोणीही हिंमत करत नव्हतं. अर्जुनला वाटायचं की सायलीसमोर जर प्रेम आणलं तर कदाचित सायलीने आपलं प्रेम जर स्वीकारलं नाही तर त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सोडून निघून जातील. आणि अर्जुनला सुद्धा आता सायली वहिनीची खूप सवय झाली होती. एकही दिवस सायली वहिनीशिवाय तो राहू शकत नव्हता. पण सायली वहिनीच्या मनात आपल्याविषयी प्रेम आहे की नाही याची त्याला खात्री नव्हती. तिकडे आता सायली वहिनींनी तुम्हाला मी तिच्या सायली वहिनीच्या मनात काय आहे ना हे आत्ता दाखवतो. तुम्हाला माहिती आहे का कल्पना मावशी, अर्जुनचं जेवढं सायलीवरती प्रेम होतं ना तेवढं सायली वहिनीसुद्धा अर्जुनवरती प्रेम करायला त्यांनी सुरुवात केली होती आणि त्याचा हा पुरावा असे म्हणत ताबडतोब आता चैतन्य सायलीची ती डायरी कल्पना, पूर्णाजी आणि सगळ्यांना दाखवत म्हणतो की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पेपर बघितले ना, आता ही डायरी बघा, मग तुम्हाला कळेल खरे सत्य काय आहे. आणि जेव्हा कल्पना सायलीने लिहिलेली ती अर्जुनच्या प्रेमाची डायरीतील पाने वाचते तेव्हा मात्र कल्पनाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार म्हणण्यापासून अर्जुन सरांपर्यंत जात सायली ही अहो कशी झाली याची सगळी ही हिस्ट्री आता त्या डायरीमध्ये कल्पनाने वाचलेली असते आणि सायलीचं अर्जुनवरचं प्रेम आता समोर आलेलं असतं. सायलीने त्यामध्ये लिहिलेलं असतं की अहो मी सुद्धा तुमच्या प्रेमात पडले आणि मरेपर्यंत जर मला कुणाची प्रेमाची साथ हवी असेल तर ती तुमची, असे म्हणत सायलीने सुद्धा तिच्या मनातलं अर्जुनवरचं प्रेम आता त्या डायरीत दाखवलेलं असतं. आणि तीच डायरी आता पूर्णाजी प्रताप बघता सगळ्यांचा काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि ज्या मुलीला आपण वाटेल ते बोललो, जी मुलगी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून मधुभाऊंना जेलमधून सोडवण्यासाठी आपल्या घरी आली होती, ती याच मुलीने आज आपल्या सगळ्यांना जिंकले आणि अर्जुनवर देखील तिचं प्रेम होतं. आणि लगेचच चैतन्य म्हणतो की एवढंच नाही तर या कॉन्ट्रॅक्ट पेपरची आता त्या फाईलची किंमत आजच झिरो होणार होती कल्पना मावशी, कारण अर्जुन आणि सायली हॉटेलमध्ये जे आज गेले होते ना ते एकमेकांची प्रेमाची कबुली देण्यासाठी गेले होते. पण त्यापूर्वीच कल्पना मावशी तू अर्जुनला फोन करून बोलावून घेतलेस आणि दोघांनाही एकमेकांच्या मनातील सांगता आलं नाही आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमाची कबुली देऊ शकले नाही आणि त्यापूर्वीच तू त्यांना वेगळं केलं. विचार करा, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, त्यावेळेस दोघेही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून आले होते, पण आज परिस्थिती वेगळी आहे. सायली वहिनी आज खऱ्या अर्थाने या घरातील सून झाले आहेत, सगळे कर्तव्य ते पार पडत आहेत. त्यांनी हे पैशासाठी केलं नाही किंवा कुणाचा विश्वासघातही केला नाही. त्यांना जर हे सगळं विश्वासघात करून सोडून जायचं होतं तर त्यांनी अर्जुनवर प्रेम केलंच नसतं कल्पना मावशी. आणि कुणालाही तुम्हाला त्यांनी अगोदर सांगितलं नाही, कारण जर त्यांनी सांगितलं असतं तर तुम्हाला किती वेदना झाल्या असत्या हे सायली वहिनीला ठाऊक होतं, म्हणून त्यांनी हे सत्य तुमच्यापासून लपवलं. आणि जेव्हा चैतन्य हे सगळं सांगतो त्या क्षणी पूर्णाई कल्पना प्रतापच्या मनातील सायलीविषयीचा गैरसमज एका झटक्यात दूर झालेला असतो. आणि सायलीची डायरी दाखवून चैतन्यने अर्जुन सायलीचे प्रेम पूर्णाजी कल्पना समोर आलेले असतात आणि सायलीच्या प्रेमाचा आवाज पूर्णाईच्या काठीपर्यंत पोहोचून कल्पनाच्या कानात आता चैतन्यने घुमवलेला असतो. आणि त्या क्षणी आता पूर्णाजीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत ताबडतोब पूर्णाई कल्पनाला म्हणते की कल्पना, जा आता माझ्या सुनेला आणायला. ते शब्द ऐकता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो आणि एका झटक्यात चैतन्यने अर्जुन सायलीचे प्रेम समोर आणून सगळ्यांचा गैरसमज दूर करून प्रियाने कॉन्ट्रॅक्ट पेपरचा एक धमाका केलेला असतो आणि त्याचा डबल धमाका आता ती डायरी दाखवून चैतन्यने केलेला असतो. तर आता कल्पना सगळे गैरसमज दूर करून सायलीला कसे घरी घेऊन येणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.